नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. हरित क्रांतीचे प्रणेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या 112व्या जयंती व कृषी दिनानिमित्त किनवटच्या सारखाणी येथील मुख्य चौकात वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेला राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते कपिल नाईक, अर्चित नाईक व राहुल नाईक यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्याचबरोबर वृक्षदिंडीची भव्य रॅली काढून कुमारेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल व बाळकृष्ण इंग्लिश मीडियम स्कूल भगवती आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात वृक्ष लागवड करून कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कृषी दिनानिमित्त वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित केला असता हा कार्यक्रम बाळकृष्ण इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक जीवन सर, जाधव सर व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक भास्करराव सर तसेच युवा उद्योजक शैलेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली हा आधुनिक यंत्रणाद्वारे अवघ्या 2 तासामध्ये 120 वृक्ष रोपणाची लागवड करण्यात आली आहे. या वृक्ष लागवडी प्रसंगी गावातील सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील चव्हाण, विक्रम राठोड, सावंत चव्हाण, बजरंग पवार, राजदीप भोसले, युवा ग्रामीण पत्रकार संघ सर्कल प्रमुख व अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोशल आर्मीचे जांबाज कार्यकर्ते यांनी 8 दिवसापासून परिश्रम घेत स्वखर्चाने विविध फळांची झाडे आणून ही फळझाडांची लागवड करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.